नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे चार अंकी आणि पाच अंकी संख्यांची उभी मांडणी करून वजाबाकी. शाब्दिक उदाहरण बघा. आता पहिलं उदाहरण आहे दोन हजार सातशे पंच्याऐंशी मधून कोणती संख्या वजा केल्यास उत्तर चारशे एकोणसत्तर होईल. आता हे जर असं उदाहरण आलं तर समजण्यासाठी, समजा तुम्हाला समजण्यासाठी एक सांगतो. समजा मी जर असं तुम्हाला प्रश्न विचारला, सात मधून एक संख्या वजा केली आपण, ती माहीत नाही आपल्याला, तर उत्तर येत आहे समजा पाच. तर ही संख्या कशी काढणार तुम्ही, कशी काढायची? या सात मधून हे पाच वजा केले ना तर ती सात मधून पाच गेले दोन, मग सातातून दोन गेले पाच, असं असं उत्तर काढायचं. म्हणजे ज्या दोन संख्या दिल्या आहेत की नाही, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली ना तर आपल्याला ती संख्या निघते मधली. दुसरं उदाहरण घेऊ, दोन अंकी संख्येचं घेऊ. समजा पंचवीस मधून अशी कोणती संख्या वजा केली तर उत्तर येईल समजा दहा, असंच उत्तर असेल. तर कसं काढणार तुम्ही? या पंचवीस मधून हे दहा वजा करून टाका. पंचवीस मधून दहा गेले, उरले पंधरा. समजलं की नाही? मग पंचवीस मधून पंधरा वजा केले तर उत्तर येईल दहा. मग हे जर उत्तर काढायचं असेल आधीचं तर आपण काय करणार, सात वजा पाच, मग ते उत्तर निघालं दोन, असं कळलं की नाही? तसं जे दुसरं उदाहरण, पंचवीस मधून जर आपण दहा वजा केले तर राहिले पंधरा, हे झालं उत्तर निघालं. म्हणजे पंचवीस मधून अशी कोणती संख्या वजा केली म्हणजे ही, तर उत्तर आलं दहा, असं. तर इथं पण तसंच उदाहरण आहे, बरोबर की नाही? म्हणजे ही मोठी संख्या आहे, त्याच्यातून कोणती संख्या वजा केल्यास उत्तर चारशे एकोणसत्तर येईल. मग या दोघांचं वजाबाकी केली तर आपल्याला ते उत्तर येईल. समजलं की नाही? मग आपण ही संख्या मांडणी करून घेऊया आधी. पाच आठ सात दोन, दोन हजार सातशे पंच्याऐंशी वजा चारशे एकोणसत्तर, नऊ एकक सहा दशक आणि चार दशक, चार शतक, सॉरी. हां, आता आता पाचातून नऊ जातो का? नाही जात. पाचातून नऊ जात नाही म्हणून हा पाच याच्याकडे जाईल, हा त्याला एक दशक देईल, हा एक दशक आणि त्याचे पाच सुट्टे पंधरा झाले. याच्याकडे आठ दशक मधून एक दिला म्हणून याच्याकडे सात दशक राहिले. पंधरातून नऊ गेले सहा. आता सातातून सहा गेले उरला एक, सातातून चार गेले तीन, दोनामधून कोणीच नाही म्हणजे ते दोन तसाच तर राहील. दोन हजार तीनशे सोळा ही संख्या म्हणजे काय, दोन हजार सातशे पंच्याऐंशी मधून ही जर संख्या वजा केली तर उत्तर चारशे एकोणसत्तर येईल. ठीक आहे. आता पुढचं उदाहरण बघा, दोनशे सत्तर बाकी उरेल अशी पाच वजाबाकीची उदाहरणे तयार कर. आता हे उदाहरण समजण्यासाठी तुम्हाला मी अजून एक उदाहरण देतो बघा इथं. आता मी जर तुम्हाला सांगितलं काय की नऊ बाकी उरेल अशी उदाहरणं तयार कर, आपण काय करणार, नऊ मध्ये कोणती तरी संख्या मिळवून घ्या तुम्ही. हम्म नऊ मध्ये समजा आपण मिळवले पाच, तर बरोबर झाले चौदा, बरोबर. मग आता याचं उदाहरण वजाबाकीत करायचं असेल तर आपल्याला हे उत्तर पाहिजे, तर काय करायचं, या चौदा मधून हे पाच वजा करायचे. काय उदाहरण बनेल, चौदा वजा पाच बरोबर नऊ. समजलं की नाही? झालं की नाही? वजा वजाबाकी नऊ उरले की नाही? दुसरं उदाहरण घेऊ. समजा वजाबाकी आपल्याला नऊ पाहिजे, तर नऊ मध्ये कोणतीही संख्या मिळवा. नऊ मध्ये आपण मिळवले समजा दहा, तर बरोबर किती आलं, एकोणीस, बरोबर. आता याचं उद वजाबाकीचं उदाहरण कसं तयार करायचं, एकोणीस मधून हे दहा वजा करून टाका म्हणजे नऊ उरेल. एकोणीस वजा दहा उरले नऊ, झालं की नाही? वजाबाकी नऊ आली की नाही इथं पण, आणि आधीच्या उदाहरण आपण इथं नऊ वजाबाकी आली. अशा तऱ्हेने तुम्ही उदाहरणं तयार करू शकता. आता इथं पण तसंच म्हटलेलं आहे, दोनशे सत्तर बाकी उरेल अशी पाच वजाबाकीची उदाहरणे तयार कर. तर मग दोनशे सत्तर कशी बाकी उरेल, आपण काय करणार, आधी दोनशे एकोणसत्तर घेणार, बरोबर. एक मिनिट, हम्म दोनशे दोनशे एकोणसत्तर इथं घेऊ. हां, दोनशे एकोणसत्तर मध्ये एक संख्या मिळवू आपण, कोणती पण घेऊ, समजा शंभर मिळवले, बरोबर. आणि मग त्यांची बेरीज केली, किती आले, नऊ आणि शून्य नऊ, सहा अधिक शून्य सहा, दोन एक तीन, तीनशे एकोणसत्तर, बरोबर. वजाबाकीचं रूपांतर कसं करायचं, याच्यातून ही संख्या वजा करून टाका म्हणजे ही संख्या मिळेल आपल्याला. मग कसं बनेल, तीनशे एकोणसत्तर वजा शंभर बरोबर दोनशे एकोणसत्तर. झालं की नाही? बाकी दोनशे एकोणसत्तर उरले की नाही? उदाहरण आपण हे उदाहरण आपण इथं लिहून घेऊया. ठीक आहे, काय उदाहरण तयार केलं आपण, तीनशे एकोणसत्तर मधून शंभर गेले, तीनशे सॉरी तीनशे एकोणसत्तर वजा शंभर बरोबर आलं दोनशे एकोणसत्तर. हे झालं पहिलं उदाहरण, बरोबर. आता त्यांनी पाच उदाहरणं सांगितले, आपण दुसरं बनवूया. ठीक आहे, कसं बनवायचं, परत तीच पद्धत वापरायची. ठीक आहे, वजाबाकी काय पाहिजे आपल्याला, दोनशे एकोणसत्तर. त्याच्यामध्ये कोणती तरी सोपी संख्या मिळवा तुम्ही, बरोबर की नाही, जी बेरीज करता येईल तुम्हाला. आपण घेऊया चार दोन आणि शून्य. ठीक आहे, मग आता किती आलं, नऊ आणि शून्य नऊ, सहा आणि दोन आठ, चार आणि दोन सहा. सोपी सोपे घ्यायचे आपल्याला, कोणते पण सांगितले ना. मग आता काय करायचं, याच्यातून ही संख्या वजा करायची, मग उत्तर दोनशे एकोणसत्तर येईल. सहाशे अडुसष्ट वजा चारशे वीस बरोबर नवातून शून्य गेला नऊ, आठातून दोन गेले सहा, सहातून चार गेले दोन. आलं की नाही उत्तर दोनशे एकोणसत्तर. हे हे उदाहरण आपण इथं लिहून घेऊया. सहाशे एकोणनव्वद वजा चारशे वीस बरोबर दोनशे एकोणसत्तर. हे झालं दोन नंबरचं उदाहरण. आता तिसरं उदाहरण तयार करू. तिसऱ्या उदाहरणाला पण तीच पद्धत, दोनशे एकोणसत्तर घ्यायचे, त्याच्यामध्ये कोणतीही एक संख्या मिळवा. आपण मिळवूया एक, दोन आणि एक. चला एकशे एकवीस, नऊ आणि एक दहा, हातच्याला एक, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ, दोन आणि एक तीन, तीनशे नव्वद. आता तीनशे नव्वदमधून एकशे एकवीस वजा करायला लागेल. तीनशे नव्वद वजा एकशे एकवीस बरोबर ही दोनशे एकोणसत्तर तुम्ही जर केलं तर ठीक आहे. मग हे उदाहरण आपण लिहून घेऊ. तीनशे नव्वद वजा एकशे एकवीस बरोबर ह्याचं पण वजाबाकी किती आली एकशे एकोणसत्तर. आता तीन उदाहरणं मी तयार करून दिली, बाकीचे तुम्ही अशा प्रकारे तयार करू शकता. ठीक आहे. आता पुढचं उदाहरण बघू. पाच हजार रुपयातून दोन हजार एकोणऐंशी रुपये दोन वेळा वजा केले तर बाकी किती शिल्लक राहील. आता दोन हजार एकोणऐंशी रुपये त्यांनी दोन वेळा वजा केलेत, बरोबर की नाही. म्हणजे दोन हजार एकोणऐंशी रुपये त्यांनी दोन वेळा खर्च केले असतील, बरोबर की नाही. मग आपल्याला ते आधी ते किती झाले ते आधी काढावं लागेल. म्हणजे दोन हजार एकोणसत्तर दोन हजार सॉरी एकोणऐंशी दोन वेळा दोन वेळा म्हणजे किती, त्यांची दोन बेरीज करावी लागेल, बरोबर की नाही. मग आधी काय करू, दोन हजार एकोणसत्तर सॉरी एकोणऐंशी दोन वेळा घेऊ. मग कसं करणार, नऊ सात शून्य दोन अधिक त्याच्यात तेच मिळवायचे नऊ सात शून्य दोन, दोन हजार एकोणऐंशी आपण दोन वेळा मिळवले का, कारण की हे याच्यातून आपल्याला वजा करायचे आहेत पाच हजार मधून, बरोबर की नाही. पाच हजार म्हणून नुसतं एक वेळा नाही वजा करायचे, आपल्याला दोन वेळा वजा करायचे आहेत ना. मध्ये म्हणून आपण त्यांचे काय करणार, आधी ते दोन वेळा म्हणजे किती ते काढून घेऊ, म्हणजे त्यांची बेरीज करणार आधी. नऊ आणि नऊ अठरा, हातच्याला एक, बरोबर की नाही. एक दशक आठ अठरा होतो ना, आठ इथं ठेवायचा, एक हातच्याला, सात आणि सात चौदा आणि हा एक पंधरा, पंधरा म्हणजे काय एक दशक पाच पंधरा, बरोबर. एक एकामध्ये शून्य शून्य मिळवले म्हणजे एकच, दोन आणि दोन चार, म्हणजे हे झाले चार हजार एकशे अठ्ठावन्न रुपये दोन वेळा. काय पाच हजार रुपयातून दोन हजार एकोणऐंशी पाच वेळा वजा करायचे तर आपल्याला दो पाच हजार रुपयातून दोन हजार एकोणऐंशी दोन वेळा म्हणजे चार हजार एकशे अठ्ठावन्न वजा करावे लागतील. ठीक आहे. मग आपण काय करणार इथं उदाहरण लिहून घेऊ. पाच हजार पाच हजार मधून दोन हजार एकोणऐंशी दोन वेळा म्हणजे किती, हे एवढे आले की नाही, मग ते वजा करणार किती, आठ एकक, पाच दशक, एक शतक आणि चार हजार, चार हजार एकशे अठ्ठावन्न रुपये वजा करायचे. मग आता वजा केल्यावर बघा शून्यातून आठ जातो का? नाही. मग हा याच्याकडे जाईल, याच्याकडे पण नाही, मग हा याच्याकडे जाईल, मग याच्याकडे नाही, मग हा याच्याकडे जाईल, मग हा त्याला देईल, याच्याकडे उरेल फक्त चार हजार, याच्याकडे एक दिल्यामुळे हा झाला दहा, बरोबर. मग हा दहा, दहा शतक आहे, तर हा दहा शतक मधून हा याला एक शतक देईल, मग याच्याकडे उरले फक्त नऊ शतक, मग याच्याकडे एक, याने दहा दहा एक दिला म्हणून हा त्याच्यावर शून्य ठेवला, दहा झाले, बरोबर. मग या दहा मधून हा याला एक दशक देईल, बरोबर की नाही. मग हा याच्याकडे एक दशक झाला आणि त्याच्याकडचे हे शून्य सुटते म्हणजे दहा, मग याने एक दशक याला दिल्यामुळे याच्याकडे पण उरले नऊ दशक, बरोबर की नाही. मग आता दहातून आठ गेले, उरले दोन, नवातून पाच गेले चार, नवातून एक गेला आठ आणि चारातून चार गेले शून्य, म्हणजे किती रुपये शिल्लक राहिले फक्त आठशे बेचाळीस. पुढचा प्रश्न आहे एक, दोन, तीन, चार आणि शून्य या अंकांपासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार करून त्यांची वजाबाकी कर. म्हणजे आपल्याला आधी लहानात लहान संख्या तयार करावी लागेल, मग मोठ्यातली मोठी तयार करावी लागेल आणि मग मोठ्यातून लहान वजा करावी लागेल. ठीक आहे, मग आपण मोठ्यातली मोठी संख्या कशी तयार करणार ते आपण शिकूया. ठीक आहे, मग आता अंक कोणते दिलेत? एक, दोन, तीन, चार आणि शून्य. मोठ्यातली मोठी संख्या तयार करताना काय करायचं आपण? मोठ्यातली मोठी संख्या तयार करताना करायचं सर्वात मोठी संख्या आधी घ्यायची, मग चार, नंतर त्याच्यापेक्षा लहान तीन, त्याच्यापेक्षा लहान दोन, त्याच्यापेक्षा लहान एक आणि सर्वात लहान शून्य. म्हणजे त्याचा उतरता क्रम लावायचा. म्हणजे ही झाली कोणती? मोठ्यातली मोठी, काय मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या झाली. ठीक आहे, मग आता आपल्याला याच संख्यांपासून लहानात लहान बनवायची. मग असं काय करायचं आता आपण काय करायचं, उलट्या क्रमाने लिहायचं. मग आता लहान बनवायचं ना, मग लहान अंक आधी घ्यायचा, शून्य, मग एक, मग दोन, तीन, चार, बरोबर. पण त्यांनी काय सांगितलं आपल्याला, ही झाली लहानात लहान, सर्वात लहान. आता ही किती अंकी झाली सांगा बरं मला, एक, दोन, तीन, चार आणि पाच आहे का मला सांगा. सुरुवातीला जर शून्य लावला, ही संख्या जर आपण वाचली तर कसं वाचणार, एक हजार दोनशे चौतीस. शून्य आधी लिहिला तर काय फरक पडतो का, तो गणलाच जात नाही, बरोबर की नाही. म्हणजे ही चार अंकी झाली, किती लहानात लहान चार अंकी संख्या झाली. पण त्यांनी काय सांगितलं आपल्याला, पाच अंकी बनवायची. मग काय करणार, या शून्याला किंमत यावी म्हणून आपण काय करणार, हा शून्य उचलायचा आणि पहिली जी संख्या आहे त्याच्यानंतर ठेवून द्यायचा, म्हणजे एक, मग नंतर तो शून्य ठेवायचा आणि मग पुढचे हे लिहून काढायचे दोन, तीन, चार. आता झाली दहा हजार दोनशे चौतीस. ही झाली लहानात लहान पाच अंकी संख्या झाली, लहानात लहान पाच अंकी संख्या. ठीक आहे, कोणती आली? ही. आणि सर्वात मोठी ही. मग यांची काय करणार आता आपण? वजाबाकी. मग आता या संख्या मी इथे लिहून घेतो. पाच अंकी मोठे कोणती आली? त्रेचाळीस हजार दोनशे दहा. मग कसं लिहिणार? शून्य एकक, एक दशक, दोन शतक, तीन हजार आणि चार दश हजार वजा. त्याच्यातून किती वजा करणार आपण आता? दहा हजार दोनशे चौतीस. दहा हजार दोनशे चौतीस वजा करणार. आता शून्यातून दहा जातो का नाही? मग हा याच्याकडे जाईल, हा एक दशक देईल, एकावर शून्य झाला दहा, याच्याकडे उरेल फक्त शून्य. मग दहातून चार गेले सहा, शून्यातून तीन जातो का नाही? मग हा शून्य परत याच्याकडे जाईल, हा त्याला एक दशक देईल, बरोबर की नाही? एक शतक देईल म्हणजे दहा दशक, मग हे आणि शून्य झाले दहा, याच्याकडे उरला फक्त एक. मग दहातून तीन गेले सात, एकातून दोन जात नाही, हा परत याच्याकडे जाईल, हा त्याला एक देईल, एकावर एक अकरा झाले, याच्याकडे उरला फक्त दोन, अकरातून दोन गेले नऊ, दोनातून शून्य गेला दोन, चारातून एक गेला तीन, म्हणजे किती उतारलं? बत्तीस हजार नऊशे शहात्तर. ही वजाबाकी येईल. समजलं? आता पुढचं उदाहरण बघा. स्वातीने दोन हजार रुपये रकमेतून समान किमतीचे दोन ड्रेस घेतलेले आहेत. दोनशे अडुसष्ट रुपयांचा एक स्कार्फ खरेदी केला आहे, तर तिच्याकडे दोनशे ब्याण्णव रुपये शिल्लक राहिले. तर तिला आता दोन ड्रेस किती रुपयांना विकत मिळाले असतील ते आपल्याला काढायचं आहे. मला मी हं? समजा स्वातीकडं आहेत दहा रुपये. किती? दहा. तिने दोन ड्रेस घेतले, ते आपल्याला माहीत नाही किती रुपयांना घेतले. ठीक आहे. तिने स्कार्फ घेतला दोन रुपयाचा, बरोबर? तिने दोन ड्रेस घेतले, दोन ड्रेस, बरोबर? दोन रुपयाचा काय घेतला? स्कार्फ. हं? आणि तिच्याकडे शिल्लक राहिले समजा स पाच रुपये शिल्लक राहिले. ही झाली शिल्लक. आणि मी तुम्हाला जर विचारलं तर तिला दहा रुपयामधून दहा रुपये होते तिच्याकडं, दोन ड्रेस कितीला घेतले ते माहीत नाही, दोन रुपयाचा स्कार्फ घेतला आणि पाच रुपये तिच्याकडे शिल्लक राहिले, तर तिला दोन ड्रेस कितीला मिळाले असतील बरं? अशा वेळेस आपण काय करणार मग आता हे जे शिल्लक राहिलेले रुपये आणि स्कार्फ आहे यांची बेरीज करून टाकायची. म्हणजे किती झाले हे? सात रुपये, बरोबर की नाही? सात रुपये होतात आणि तिच्याकडे दहा होते, म्हणजे याच्यासाठी किती रुपये खर्च झाले असतील? दहामधून आपण काय करणार, हां या दहामधून आपण शिल्लक आणि स्कार्फ यांची बेरीज आधी काय करावं लागेल आपल्या दोघांची बेरीज, बरोबर? कोणाकोणाची बेरीज करावी लागेल? स्कार्फची आणि शिल्लक राहिलेली. तर किती आली ती? सात रुपये, बरोबर? मग ते आधी जे रुपये होते त्याच्यातून हे सात काय करायचे? वजा करायचे. मग किती आले? तीन रुपये, बरोबर की नाही? म्हणजे तीन रुपये कशासाठी खर्च झाले? स्कार्फ आपला ड्रेससाठी. समजलं? मग आता आपण तसंच करणार आता इथं. तर हा झाला स्कार्फ आणि हे झाले दोनशे ब्याण्णव रुपये शिल्लक. यांची आपल्याला आधी काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल. मग आता दोनशे अडुसष्ट रुपये अधिक हा झाला स्कार्फ, बरोबर. आणि शिल्लक किती आहे तुझ्या तिच्याकडं? शिल्लक राहिलेलं रक्कम आहे दोनशे ब्याण्णव, दोन दोनशे ब्याण्णव, बरोबर. मग आता त्यांची बेरीज करून घेऊ. आठ आणि दोन दहा, म्हणजे एक दशक दहा, सहा नऊ पंधरा, पंधरा आणि एक सोळा, म्हणजे एक हातच्याला सहा इथं, दोन आणि दोन चार आणि हा हातच्याचा एक पाच, म्हणजे पाचशे साठ रुपये खर्च झाला. मग आता हे पाचशे साठ आपण कशातून वजा करणार? त्या दोन हजार रुपयातून. मग इथं झाले दोन हजार रुपये वजा, त्याच्यातून पाचशे साठ वजा करून टाकायचे. ठीक आहे. मग आपल्याला काय मिळेल? तिचे दोन ड्रेसची किंमत मिळेल. शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून सहा जात नाही, मग हा याच्याकडे जाईल, याच्याकडे नाही, मग हा याच्याकडे जाईल. हा याने एक दिला म्हणजे याच्याकडे फक्त उरला एक, हा एक याने एक दिला, हा त्याचा शून्य दहा झाले, हा दहा याला एक दिल, मग याच्याकडे उरला फक्त नऊ, याने एक दिल्यामुळे हा त्याच्यावर शून्य, हा झाला दहा, दहातून सहा गेले चार, नवातून पाच गेले चार आणि एकातून काही जात नाही म्हणून एक हजार चारशे चाळीस.